हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, लातूर येथील शेतकऱ्यांनी आज ही 16 लिटर दूध क्षमतेची म्हैस घोडेगाव बाजारात खरेदी केलेली आणि ही 13 लिटर दूध क्षमतेची म्हैस 8 ते 10 दिवस कच्ची आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम गॅरंटेड खरेदी केलेली. भाऊ, पूर्ण नाव सांगा.
हेमंत नरेंद्र पाटील.
कसं वाटलं गणेश भाऊचा व्यवहार?
गणेश भाऊचा व्यवहार एकदम सुंदर आणि चांगला व्यवहार आहे.
काही बळजबरी?
काही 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 बळजबरी काही नाही.
पंजाब हरियाणापेक्षा स्वस्त म्हैस घोडेगाव बाजारात आहे.
हो,
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, पंजाब हरियाणाला जर गेले तिकडे येताना म्हशी लॉस होत्यात, पडात्यात, काही म्हशीचे बच्चे मारत येत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, घोडेगाव बाजार हा मध्यवर्ती बाजार असल्यामुळं आणि सगळ्या लोकांना जवळ आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त म्हशी खरेदी करा. काय सांगताल लातूर जिल्ह्यात शेतकऱ्याला?
आमचं तर म्हणणं आहे, हरियाणाला जाण्यापेक्षा घोडेगाव बाजारात येऊन चांगल्या म्हशी बघून घेऊ तुमच्यापासून.
एकदम खात्रीशीर.
हो, एकदम.
हर्षवर्धन डेअरी फार्म मार्फत.
हो.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकते, एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी झालेल्या. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा.